नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे शामराव निळकंठ ओक लिखित औलिया आणि ऊदमांजर ही एकोणीसशे बेचाळीस साली प्रसिद्ध झालेली कथा. तर सादर आहे औलिया आणि ऊदमांजर. जे का रंजले गांजले अशांना आपुलकीनं मदत करण्याबद्दल गावात त्याची प्रसिद्धी होती. त्याच्या सदहेतूबद्दल एखाद्या सावकारांनी देखील शंका घेतली नसती. त्याच्या साधुवृत्तीची ख्याती सर्वत्र झाली होती, इतकी की संकटात सापडलेले लोक त्याच्या घरी बोलावणी पाठवू लागले होते. शिरजोर बदमाशांना वठणीवर आणणं, दुबळ्यांची कड घेऊन भांडणं, चुकलेल्या वासरांना सुरक्षितपणे गोठ्यात पोचवणं इत्यादी लोकोपयोगी कामांनी तो एक एकमानसी संस्थाच झाला होता जणू. एकदा कुठल्याशा संघाची सभा बरीच उशिरापर्यंत चालून रात्री साडेबाराला संपली. जिना उतरून रस्त्यावर येणाऱ्या सदस्यात आमचा समाजसेवकही होता. एकाच दिशेला घरं असणाऱ्यांचं एक लहानसं टोळकं सावकाशपणे रस्ता चालू लागलं. रस्त्यावर पलीकडच्या बाजूस अंधारा अंधारातून कोणीसं जात होतं. ते माणूस थपकायचं, वळून पाहायचं, मध्येच बोळात शिरून दृष्टी आड व्हायचं, पुन्हा रस्त्यावर येऊन चालल्यासारखं करायचं, थांबायचं. समाजसेवकाचं त्या माणसावर बारकाईनं लक्ष होतं. माणूस या नपुसकलिंगी कोटीतून बाई या निश्चित वर्गात ती आकृती आणून ठेवण्यास त्याला वेळ लागला नाही. लपत छपत जाणारी ती बाई संकटात असली पाहिजे हे त्याच्या कुशाग्र बुद्धीला जाणवलं व आपली टोळी सोडून तो धीम्या पावलांनी त्या रहस्यमय बाईकडे निघाला. त्याच सुमारास रस्त्यावरच्या एका घराची कडी आतून निघाली. पुढील दारी मुखत्यार वकिली व मागील दारी लाकडाची वखार असा जोडधंदा करणारा त्या घराचा रहिवासी निर्विकार मुद्रेनं रस्त्यावर आला. बाईजवळ पोहोचताच समाजसेवक अदबीनं म्हणाला, बाई, रस्ता बिस्ता चुकला का तुमचा? त्याचा अभिप्राय हा की चुकला बिकला असाल किंवा अन्य प्रकारे असहाय्य अवस्थेत असलात तर चला, मी तुम्हाला कुठे ते पोहोचवतो. ती बाई कठोर चेहऱ्यानं त्याच्याकडे पाहत कमरेवर हात ठेवून उभी राहिली. का हो शिष्ट, तुम्हाला अशी पंचाईत? चाकून पत्रा कापल्यासारख्या आवाजात तिनं विचारलं. समाजसेवक थोडासा फिकाटलाच. नाही नाही, मला वाटलं एकट्या आहात, बरोबर सोबत नाही कोणी, म्हणून. म्हणून असे हटकता होय? संभावित लफंगेच दिसता मोठे, ती बाई चढ्या स्वरात म्हणाली.
समाजसेवकामागची सदस्यांची टोळी तो आवाज ऐकून भोवताली गोळा झाली. आणखी कोणी आलं. तो वखारवाला मुखत्यार वकील त्यात होताच. आणि मेले हे धंदे करतात, बाई समारोपादाखल म्हणत होती. तिला कोणी सांगू लागलं की अहो बाई, असं काय करता, यांना कोण समजता, कित्येक दीन दुबळ्यांना यांनी मदत केली आहे. हेच ते एकनाथ पंत एकबोटे, सुप्रसिद्ध दयाळू पैलवान, उपकारी औलिया. आणि खुशाल अपरात्री एकट्या बाईला हटकतो. ती बाई उद्गारली. कोणी म्हणाला, त्यांनी हटकलं नाही, अगदी निष्पाप मनानं भोळ्या भावानं विचारलं की वाट चुकला आहात का म्हणून. यावेळी तो मुखत्यार वकील पुढे आला. पण का म्हणून विचारलं? What business had he? छान झाडलात बाई. हे असे रिकामटेकडे लोकच गावाला उपद्रव करतात, कोणावर तरी काही आळकिटाळ आणतात, मदत करण्याचा आव आणून गळ्यात घालणारे लोक हे. पण जमलेल्या लोकांकडे वळून परिणामकारक आवाजात वखारवाला म्हणाला, पण जोपर्यंत आपण स्वतः पाक आहोत तोपर्यंत कोणाचीही भीती नसते. चला. गर्दी पांगली. लोक चर्चा करीत आपापल्या रस्त्याला लागले. मुखत्यार वकील त्या बाईशी बोलत बोलत स्वतःच्या घरापर्यंत आला. दोघं घरात शिरली. दरवाजा बंद झाला. आतून कडी लागली. आणि समाजसेवक चुकलेलं कोकरू उचलायला जाऊन ऊदमांजर हाती आल्यासारखा चेहरा करून बिचारा केव्हाच रात्रीत विलीन झाला.